नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारला मुंबई उच्च न्यायालयानं आर टी ई कायद्यामध्ये बदल केला म्हणून चांगलंच फटकारलंय. मुंबई उच्च न्यायालयामध्ये पालकांनी एक याचिका दाखल केली होती. ती याचिका सरकारच्या अध्यादेशाच्या विरोधात होती. नऊ फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने एक अध्यादेश जारी केला आणि त्यात असं म्हटलं की पंचवीस टक्के मुलांसाठी खाजगी आणि विना अनुदानित शाळांमध्ये ज्या जागा आरक्षित केल्या गेल्या होत्या त्या रद्द केल्या जात आहेत आणि या विना अनुदानित आणि खाजगी शाळांना या पंचवीस टक्के आरक्षणातनं सूट दिली आहे, सवलत दिली आहे, या शाळांना वगळलेलं आहे. आता याच्यामुळे नेमकं काय झालं होतं की ज्या मुलांना इंग्रजी माध्यमांमध्ये प्रवेश घ्यायचा होता अशा शाळांमध्ये प्रवेश घ्यायचा होता, ज्या खाजगी आणि विना अनुदानित शाळांमध्ये इंग्रजी माध्यमाची सोय आहे, बेटर education आहे, चांगल्या शिक्षणाची व्यवस्था आहे आणि तो त्यांचा मूलभूत हक्क आहे. पण तरी सुद्धा या शाळांना वगळल्यामुळे ती वाट अत्यंत त्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी बिकट झाली होती. आता right to education या कायद्यामध्ये वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी ही सोय उपलब्ध करून देण्यात आली होती, पण खरी गोम यातच आहे. आता मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारचा अध्या अध्यादेश हा रद्द केलेलाच आहे, पण शिवाय राज्य सरकारला चांगलंच फटकारलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या मूलभूत अधिकारांचं हनन झालेलं आहे आणि अत्यंत घटनाबाह्य असा हा अध्यादेश असल्याचं राज्य सरकारनं म्हटलंय. शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांच्या नेतृत्वात हा निर्णय घेतला गेला होता, अध्यादेश अध्यादेशात बदल करण्याचा, कायद्यामध्ये बदल करण्याचा. पण केसरकर ग्रामीण भागातनं येत असून सुद्धा आणि कोकणातल्या कणकवलीचं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा ग्रामीण भागातल्या मुलांना कोणकोणत्या अडचणी येतात, सरकारी शाळांमध्ये इंग्रजी माध्यमांची तशी ती व्यवस्था नसते आणि ती सोय जर खाजगी आणि विना विना अनुदानित शाळांमध्ये जर उपलब्ध असेल तर त्या मुलांना त्याचा फायदा होतो. खास करून मी शहरी भागातही होतो आणि ग्रामीण भागातही होतो. दुर्बल आणि वंचित घटकातील समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी ही मुळातच कायद्यानं सोय करून दिलेली आहे, जेणेकरून त्यांना उत्तम शिक्षण घेता येईल आणि ते आपल्या पायावरती पुढे जाऊन उभं राहू शकेल आणि त्यांचं करिअर घडू शकेल. पण आता राज्य सरकारनं नेमका दावा काय केला माहिती आहे? राज्य सरकारनं असा दावा केला की पंचवीस टक्के जागा जर आरक्षित केल्या गेला विना अनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये, तर सरकारी शाळांमधली पटसंख्या ही कमी होते आहे. खरं तर हा राज्य सरकारचा दावा चुकीचा आहे. सरकारी शाळांमधली संख्या किंवा महानगरपालिकांमधल्या पालिकेच्या शाळांमधली संख्या ही तिथल्या दुरवस्थेमुळे कमी होते आहे. दुसरीकडे खाजगी विना अनुदानित शाळा या उपलब्ध झाल्यामुळे पालकांचा ओढा या शाळांकडे आहे, कारण तिथे उत्तम शिक्षण दिलं जातं, वरच्या दर्जाचं शिक्षण दिलं जातं. ज्यांना सीबीएसई पॅटर्नमध्ये अभ्यास करायचा असेल किंवा I C S L international स्टँडर्डनुसार त्यांचा अभ्यासक्रम असेल, सिलेबस असेल, तर तिथे त्यांना शिकण्यासाठी त्यांची पसंती जास्त असते. हा भाग वेगळा. पण सरकारी शाळांमध्ये मुलांची संख्या वाढावी यासाठी शिक्षकांची कमिटमेंट, विषयांचं त्यांचं आकलन, विषय शिकवण्याची शैली या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि त्याचा तुटवडा हा सरकारी शाळांमध्ये पाहायला मिळतो. मग असं सगळं असताना त्याचं खापर हे सरकारी शाळांवर फोडण्याचा राज्य सरकारनं जो प्रयत्न केला तोही काही मान्य झालेला नाही. म्हणजे ज्या मुलांना, वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना खाजगी आणि विना अनुदानित शाळामध्ये जर पंचवीस टक्के आरक्षण दिलं आणि जर ते तिकडे गेले शिकायला तर त्याचा परिणाम हा सरकारी शाळांवर होतो आहे असा दावा करत आपला अध्यादेश किती योग्य आहे हे पटवून सांगण्याचा प्रयत्न high court समोर झाला. मात्र high court नं राज्य सरकार सरकारचा हा दावा पूर्णतः फेटाळून लावलेला आहे. आता मुळात जे काही निरीक्षणं high court ने नोंदवलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. एक तर पालकांचा जो दावा होता की वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश हा या अध्यादेशानुसार नाकारला जातो, जो नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा राज्य सरकारचा अध्यादेश आहे. पालकांनी हेही म्हटलंय की अनुच्छेद एकवीसचं उल्लंघन झालं आणि कोर्टानं सुद्धा ते मान्य केलं की अनुच्छेद एकवीसचं उल्लंघन झालं, मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं आणि शिक्षण नाचा जो कायदा होता, right to education जो कायदा आहे, त्या कायद्यातील तरतुदींचा भंग सुद्धा झालेला आहे. आता मे महिन्यामध्ये या प्रकरणावरती सुनावणी झाली तेव्हा high court नं त्याला स्थगिती दिली होती आणि दुसरं राज्य सरकारनं असं म्हटलेलं होतं यात की एक किलोमीटरच्या परिघामध्ये जर शासकीय म्हणजे सरकारी जर शाळा असेल तर शासकीय शाळांमध्ये प्रवेश तिथे त्या मुलांना दिला जावा आणि अनुदानित शाळा असल्यास म्हणजे शासकीय आणि अनुदानित या दोन्ही शाळा जर एक किलोमीटरच्या परिघात असतील तर तिथे त्यांना प्रवेश देण्यात यावा. पण त्या शाळांमध्ये जर इंग्रजी शिक्षण उपलब्ध नसेल आणि त्या मुलांना, वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना सुद्धा जर इंग्रजीतनं शिक्षण घ्यायचं असेल आणि ते तिथे उपलब्ध नसेल तर त्यांच्यासाठी मात्र इंग्रजी माध्यमातील शाळांचा मार्ग हा पूर्णपणे बंद झालेला होता. आता हा अध्यादेश लागू झाला, अध्यादेश रद्द झाल्यानंतर हा अध्यादेश सरकारचा बॉम्बे high court च्या निर्णयानुसार रद्द झाल्यानंतर आता मात्र या मुलांना खाजगी आणि विना अनुदानित शाळांमध्ये प्रवेश घेता येणार आहे आणि दुर्बल आणि वंचित घटकातील मुलांना सुद्धा उत्तम असं व्यावसायिक शिक्षण जे पुढे जाऊन त्यांच्या करिअरसाठी अत्यंत उपयोगी पडू शकतं, त्यांचा पाया अत्यंत मजबूत होऊ शकतो आणि जो त्यांचा मूलभूत अधिकार आहे असं शिक्षण त्यांना आता यापुढे उपलब्ध होणार आहे. आता राज्य सरकार जर या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेलं तर गोष्ट वेगळी, पण मला असं वाटतं की राज्य सरकार आता मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार नाही. याचं कारण असं की सरकारसाठी सुद्धा ही लाजिरवाणी बाब आहे की high court नं त्यांना एका मूलभूत कायद्याचं हनन केलं, तिथल्या त्या कायद्यातील तरतुदीचं उल्लंघन केलं म्हणून त्यांना फटकारलेलं आहे. मुळात राज्य सरकारला ही भूमिका घ्यायलाच नको होती. ज्या दुर्बल आणि वंचित मागास घटकांसाठी आम्ही सातत्यानं वेगवेगळ्या योजना आणतो, त्यांच्यासाठी काम करतो, त्यांच्या उत्थानासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा जो दावा वेगवेगळ्या व्यासपीठांवरून राज्य सरकारचे मंत्री आणि अधिकारी करत असतात तो दावाच आता फोल ठरला, त्या सगळ्या पोकळ वल्गना ठरल्या. राज्य सरकारच्या मनामध्ये ही अध्यादेश रद्द करण्याच्या म्हणजे अध्यादेशामध्ये अध्यादेश काढण्याचा आणि त्या कायद्यातील तरतुदीला बदलण्याचा विचार मनात मुळात का आला, याचं कारण असं की खाजगी आणि विना अनुदानित शाळांच्या मालकांची मर्जी सांभाळण्यासाठी म्हणून deepak kesarkar जे शालेय शिक्षण मंत्री आहे यांनी हा निर्णय घेतला अशा प्रकारचा आरोप सुद्धा होत होता. कारण पंचवीस टक्के जागा या जर खाजगी आणि अनुदानित शाळांमध्ये दुर्बल आणि वंचित घटकातील मुलांसाठी जर राखीव ठेवल्या, आरक्षित ठेवल्या, जर त्या रिझर्व्ह ठेवल्या तर तेवढ्या जागांवर त्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं हे त्या शाळा प्रशासनावर बंधनकारक होतं. म्हणजे तेवढी जर मुलं जर वेगळ्या कोट्यातनं आली म्हणा किंवा अत्यंत महागड्या सगळ्या फीज देऊन या मुलांचा प्रवेश झाला, तर तेवढंच आर्थिक फायदा हा शाळा मालकांना यापूर्वी होत होता आणि शाळा मालकांना या आर्थिक फायद्यापासून वंचित राहावं लागलं, म्हणून त्यांनी राज्य सरकारकडे याचा तगादा लावला. राज्य सरकारनं स्वतःहून केवळ एका कारणास्तव हा अध्यादेश काढला नव्हता की मराठी शाळांमधील आणि सरकारी आणि शासकीय शाळांमध्ये अनुदानित आणि शासकीय शाळांमधल्या मुलांची पटसंख्या कमी झाली विद्यार्थ्यांची, म्हणून हा आम्ही अध्यादेश काढला. हा जो दावा करण्यात आला होता तो का फेटाळला? कारण या दाव्यामधला फोलपणा high court ला कळून चुकला होता आणि सरकारच्या दाव्यावर विश्वास ठेवावा अशा प्रकारचे कुठलेही फॅक्ट्स आणि पुरावे हे कोर्टासमोर आले नाही. केवळ आणि केवळ खाजगी आणि विना अनुदानित शाळांच्या मालकांना फायदा पोहोचवावा, त्यांना आर्थिक फायदा व्हावा यासाठीच हा निर्णय राज्य सरकारनं घेतला. शाळा मालकांच्या मागणीला प्रतिसाद देत राज्य सरकारनं निर्णय घेतला असावा या शंकेला या ठिकाणी वाव मिळतो. याचं कारण असं की दुसरे कुठलेही कारण जे राज्य सरकारनं कोर्टामध्ये सांगितले ते काही कोर्टाच्या गळी उतरलेले नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. आणि यासोबत मी तुम्हाला हेही सांगतो की मॅक्स महाराष्ट्रानं साडेसात लाख सबस्क्रायबर चा टप्पा हा पार पाडलेला आहे. आणखी तुमची साथ मिळाली आणि प्रेक्षक संख्या वाढली तर आम्ही लवकरच आठ लाखाचा टप्पाही आम्ही पार करू. आणि तुम्ही आतापर्यंत आम्हाला जी साथ दिली, तुम्ही आमच्या कार्यक्रमांना पसंती दिली, आमच्या व्हिडिओजला भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून मी खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.